Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
पत्नीस मारहाण, पतीसह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. लग्नात योग्य मानपान केला नाही आणि दागिने घातले नाही म्हणून विवाहितेचा छळ केला. तसेच वडिलांच्या शेतात वाटणी मागून सहा महिन्यांच्या मुलांना काढून घेऊन मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत पीडित विवाहिता सुष्मिता प्रशांत देवरे, वयवर्ष पंचवीस, सध्या राहणार कर्नाळ, तालुका मिरज यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी पती प्रशांत प्रकाश देवरे, वयवर्ष बत्तीस, सासू मंजुळा, वयवर्ष एकवीस, ननंद राधिका, वयवर्ष सत्तावीस, दीर सुशांत, वयवर्ष तेवीस, सर्व राहणार link road, Shastrinagar, Bangurkar metro station, Mumbai यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत छळ झाल्याचे देवरे यांनी फिर्यादीत नमूद केले आहे. सासरी मुंबई आणि माहेरी कर्नाळ येथे असताना पतीसह इतरांनी आपल्याशी सतत वाद घालून शिवीगाळ करून छळ केला आहे. सहा महिन्यांच्या दोन्ही मुलांना बाजूला काढून घेऊन बेदम मारहाण केली असल्याचे देवरे यांनी तक्रारीत सांगितले आहे. या घटनेचा अधिक तपास सांगली ग्रामीण पोलीस करत आहेत.